नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता पनीर जयपुरी वसत मारत आहेत. बघा, पनीर जयपुरी व्हेजची भाजी आहे, व्हेज भाजी आहे पनीर जयपुरी. नंबर एक भाजी पनीर जयपुरी, तुम्ही बघू शकता. ओके. हॉटेल चालू झालेलं आहे सकाळ सकाळी. पहिले ऑर्डर पनीर जयपुरी, दसरा स्पेशल. बघा, वस्ताद पनीर जयपुरी मारत आहेत. नंबर एक भाजी आहे. रुद्र हॉटेल, तुळजापूर नळदुर्ग रोड. बघा, इकडे शेरवा बी होत आहे. बघा, इकडे मिथून वस्ताद फिंगर चिप्सची कटिंग करत आहेत. फिंगर चिप्स बी आहे, फ्रेंच फ्राईज. बघा, पनीर आहे, किसून टाकलं आहे त्यात, पनीर किसून टाकलं आहे, खवा टाकलेला आहे. खवा पनीर नंबर एक आहे. पनीर जयपुरी, रुद्र हॉटेल स्पेशल भाजी. बघा, क्रीम, अमूलची क्रीम आहे. नंबर एक भाजी आहे, रुद्रा स्पेशल पनीर जयपुरी. तुम्ही बघू शकता. हो का. मस्की नाही रे, शिराज वस्ताद मन. बघा, भाजी बनवायला चालू आहे पनीर जयपुरी. पहिली ऑर्डर व्हेज भाजी आहे पनीर जयपुरी. तुम्ही बघू शकता, भाजी आता तयार झालेली आहे. नंबर एक पनीर जयपुरी.
बघा, भाजी तयार झालेली आहे, पनीर जयपुरी नंबर 1. डाळीला अर्धा तास लागते यांना. बघा, पनीर जयपुरी झालेली आहे.
मार्केट आलं तर भेटेल का? मार्केट आलं तर मेथी भेटेल का?
नाही मेथी, मेथी बी नाही.
मेथी नाही, कोथिंबीर नाही, कालच सांगितलेलं आहे ऑर्डर.
बघा, पार्सल एक आहे, टेबलची एक भाजी आहे. पनीर जयपुरी.
तुझ्या आईला व्हिडिओ करतो का आई घाले.